नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सागर आणि मुक्ता यांच्यामध्ये प्रेमाचे नवीन बंध सुरू होत असतानाच अचानक आरतीला सावनीने भडकवल्यामुळे आता आरती ही कोळी कुटुंब व लक्कीच्या विरोधामध्ये कंप्लेंट करणार आहे. त्याचप्रमाणे लक्कीने तिची सेक्शुअल हॅरॅसमेंट केली आहे याची कंप्लेंट तिने केल्यानंतर नेमकं आशू हे सगळं कसं सॉल्व करणार आणि आशू सावनीचा हा सगळा प्लॅन मुक्ता आणि सागरपर्यंत पोहोचवत कशाप्रकारे सावनीला तिच्याच तोंडावर पाडणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आतापर्यंतच्या भागांमध्ये आपण पाहिलं होतं की सागर हा लकी त्याचप्रमाणे इंद्राला आरतीशी लग्नासाठी तयार करतो आणि त्याचवेळेला सगळ्या कुटुंबाला तो आरतीच्या बाजूने कन्व्हिन्स केल्यानंतर अचानक सावनी ही मध्येच जाते आणि आरतीला भडकवते. त्याच्याचमुळे आता आरती ही त्यांच्या घरी कंप्लेंट पाठवते आणि सागरने हे ऐकल्यानंतर त्याला धक्का बसतो. तर लक्कीसाठी ती नोटीस असते आणि त्याने तिची सेक्शुअल हॅरॅसमेंट केली असा आरोप तिने लावलेला असतो आणि त्याचमुळे आता लक्कीला तो खूप सुनावतो. त्यानंतर मुक्ता वेडी होऊन जाते. मुक्ताला कळत नाही की आता काय करायचे. घरात इतकं चांगलं वातावरण चालू होतं आणि सागर आणि घरातले मम्मी सगळेजण आरतीच्या बाजूनं वळतच होते, तोपर्यंतच आरतीने हे काय केलं याचं तिला टेन्शन येऊ लागतं. त्यातच इंद्रा म्हणते की बघितलं सागऱ्या, काय आहे ती पोरगी आरती, आणि मुक्ता तू पण बघितलं का? तुम्हा दोघांनाही तिचा फार पुलका येत होता ना? तुम्ही दोघेही म्हणत होते की ती मुलगी खूप चांगली आहे, आपल्या लक्कीला ती खूप सांभाळून घेईल, आपल्या घराला सांभाळून घेईल. पण तिने काय केलं बघितलं ना तुम्ही? आपल्या कुटुंबाच्या विरोधात केस टाकली त्या मुलीने, त्या पोरीने आपल्या लक्कीच्या विरोधात केस टाकली. म्हणजे ती पोर काय आहे हे तुम्हाला समजलं ना? तिला चांगल्या मार्गाने आपण पैसे देत होतो तर तिला ते नको झाले, आता तिला ते केसच्या मार्फत पैसे हवे आहेत. तेव्हा आता लकी घाबरतो, म्हणतो की दादूस काय करू मला काही कळत नाही. सागर म्हणतो तू मला आता का विचारत आहेस? जेव्हा तू हे सगळं केलंस तेव्हा तुला समजले नाही का? तर इथे मुक्ता म्हणते की प्लीज सगळ्यांनी शांत व्हा, आपण या सगळ्यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढू. त्याच वेळेला आता मुक्ता म्हणते की मलाच काहीतरी केलं पाहिजे, मला जाऊन तिच्याशी बोललं पाहिजे. तर आता सागरला मुक्ता म्हणते की सागर मी जाऊन तिच्याशी बोलते, परंतु सागरची परवानगी नसते. सागरला मुक्ता म्हणते की प्लीज माझं ऐकून घ्या, माझी तब्येत आता ठीक आहे, मी भेटते तिच्याशी बोलते, तिचा नेमका काय मुद्दा आहे तो मला समजून घेतला पाहिजे, त्याशिवाय मला काहीच कळणार नाही. त्याच वेळेला आता इथे मुक्ता विचार करते की काही जाऊन मला तिला भेटलंच पाहिजे. तर सागर म्हणतो की ठीक आहे, तुमच्या मनाला वाटत आहे ते तुम्ही करा, पण आता तर माझ्या मनातून ती मुलगी खूपच उतरली. तितक्यात तिथे आदित्य आणि सई येतात. तेव्हा मग आता इंद्रा त्या दोघांनाही बाजूला घेऊन जाते आणि त्यानंतर मग आशू हा मुक्ताला भेटतो आणि खालीच आलेला आशू मुक्ताला म्हणतो की तू कुठे निघाली आहेस? तेव्हा मुक्ता त्याला घडलेला सगळा काही प्रकार सांगते आणि मग आशू म्हणतो की ठीक आहे, मी तुला हवं तर सोडतो. तेव्हा मग मुक्ता म्हणते की ठीक आहे, तू सोड मला. तर आता लक्की या सगळ्यामध्ये घरीच गपचूप बसून असतो.
मात्र मुक्ता ही आशूसोबत आता बाहेर निघालेली असते. हे सगळं सावनी बघते आणि सावनीला या सगळ्यामुळे खूपच मजा वाटत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मुक्ता ही निघून जात असताना सावनी ही सागरचे कान भरते आणि सागर म्हणतो की तुला तेवढंच काम आहे का, चल फुट, असं म्हणून तो बाजूला निघून जातो. त्यानंतर आता मुक्ता ही विचार करते की मी काय करू, मला काहीच समजत नाही आहे. तेवढ्यातच आता तिथे आशू तिला समजावतो की तू अजिबात घाबरण्याची गरज नाही, आता मी तुला त्या आरतीकडे सोडतो, मग हवं तर तू तिच्याशी बोल, सगळं काही तिच्याशी डिस्कस कर, तिचा नेमका काय प्रॉब्लेम आहे असा विचार तिने का केला आहे सगळं काही तिला तू विचारून घे, त्याशिवाय तुला काहीही समजणार नाही. त्यानंतर मग आता मुक्ता म्हणते की मला खूप टेन्शन आलेलं आहे. आशू म्हणतो की अभि अजिबात घाबरण्याची गरज नाही, तू अजिबात घाबरू नको, सगळं काही व्यवस्थित होईल, तू फक्त तिच्याशी पॉझिटिव्हली बोल, तुला माहिती आहे ना तू डॉक्टर आहेस, तू कोणालाही कन्व्हिन्स करू शकतेस, त्याच्यामुळे तू पहिले तिच्याशी बोल आणि मग काही ते ठरव. म्हणून आता मुक्ता ही आरतीपर्यंत आलेली असते आणि आरतीला विचारते की आरती अगं हे काय केलं आहेस तू? तेव्हा ती म्हणते की काय मुक्ता मॅम, तुम्ही इथे का आला आहात? तुम्ही तुमच्या नवऱ्याले बोललेलं कमी आहे का की तुम्ही आणखी मला काहीतरी बोलण्यासाठी आलात? आता तुम्ही मला पैसे ऑफर करण्यासाठी आला आहात का? तेव्हा मुक्ता म्हणते की अगं आरती तू अशी का बोलतेस माझ्याशी? अगं तू तर अगोदर माझ्याशी अशी कधीच बोलायची नाही, आता अचानक काय झालं, तू माझ्याशी अशी तुटक का वागते? तेव्हा मग ती म्हणते की काय आहे ना मॅम, मला असं वागायला तुम्ही सगळ्यांनी भाग पाडले आहे, तुम्हीच मला म्हणाला होतात की तुम्ही माझ्यासोबत आहात, परंतु तुमच्या नवऱ्याने येऊन काय केलं तर त्यांनी मला पैसे ऑफर केले, माझ्या गरोदरपणासाठी त्यांनी किंमत ऑफर केली, नाहीतर मला म्हणाले की सरळ अबॉर्शन कर, हा काय ऑप्शन झाला? खरं तर लकी जे म्हणाला त्याच्याबरोबर तेच तेच म्हणाले, फक्त एवढंच की त्यांची लँग्वेज वेगळी होती. लकी मला पैसे ऑफर करत नव्हता पण यांनी पैसे ऑफर केले, बस ते सभ्यतेच्या मार्गाने इतकाच काही तो वेगळेपणा होता. मग तुम्ही तरी आता मला काय सांगायला आला आहात? तेव्हा मग ती म्हणते की नाही, माझ्या मनात असे काही नाही, मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की आम्ही सगळेजण तुला स्वीकार करणार होतो. आजच इनफॅक्ट सागर हे आईंशी आणि लकीशी बोलले होते की आज आपण कायदेशीररित्या लकी आणि आरतीचं लग्न लावूया, पण तू त्यातच मध्ये हा सगळा घोळ घातला. आपण लढाई जिंकतच होतो आरती, परंतु तू हे मात्र मध्ये काय करून ठेवलंस? अगं या सगळ्याने तुझेच कॉम्प्लिकेशन्स वाढतायत, तुला कळतंय का? त्याचबरोबर तू ज्या मुलाचे आईवडील तुला स्वीकारणार होते त्या मुलाबरोबरच तू केस टाकली आणि त्याच्या घरच्यांवरही. भलेही ते घर माझं आहे पण कधी ना कधी ते हे सगळं स्वीकारणारच होते, तुझं ते बाळ आणि तुलाही स्वीकारणार होते हे मी तुला सांगितलं होतं, तुला तसं वचन दिलं, परंतु तू हा पाय का उचलला, तू का त्यांच्यावर केस टाकली? त्याच वेळेला आता तिथे आशू हा बाहेरच उभा असतो आणि नंतर आरती तिचं काहीच ऐकून घेत नाही. आरती म्हणते की नाही मॅम, मी आता काहीच ऐकू शकत नाही, मला आता इतकंच कळत आहे की मी अजिबात तुमचं ऐकणार नाही आणि हो मला आता केस टाकायची होती ते मी लकीवर टाकली, त्याने माझ्याबरोबर खूप चुकीचा वागला आहे, त्याने माझा वापर करून घेतला आहे आणि त्यासाठी मी आता त्याला कधीच माफ करणार नाही, तुम्ही येऊ शकता मॅम, असं म्हणून ती मुक्ताला जायला सांगते. परंतु आता हे सगळं बाहेर आल्यानंतर आशूला मुक्ता सांगते आणि हे ऐकल्यानंतर आशूलाही टेन्शन येतं. नंतर मग आशू म्हणतो की मुक्ता अजिबात काळजी करू नकोस, आपण एक गोष्ट करूया, तुला ती ऐकली नाही आहे ना तर मी ट्राय करून बघू का? तेव्हा मुक्ता हसत म्हणते की हे काय बोलतोयस तू आशू, आता तू काय करणार आहेस? तेव्हा मग तो म्हणतो की अगं मुक्ता अजिबात काळजी करू नकोस, मी भेटतो तिला हवं तर, आणि तुला माहिती आहे ना माझा चार्म कसा आहे ते, कोणतीही मुल मुलगी माझ्या बोलण्यामध्ये इम्प्रेस होऊन जाते आणि म्हणूनच मीही तिला बोलून इम्प्रेस करेन, you don't वरी, अजिबात काळजी करू नको. तेव्हा मग मुक्ता म्हणते की तसं नाही आहे, मला या सगळ्याची खरंच खूप चिंता वाटते. तेव्हा मग आता तो म्हणतो की ठीक आहे, हे बघ मी आता आलेलोच आहे तिच्या घरी आणि मी तिच्याशी नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करेन आणि बघूया ती किती ऐकते. आता या सगळं माझ्या बोलण्यावर आहे, पण मी नक्की बघेन ॲक्च्युली हे सगळं तिने का केलं याचा विचार आपण केला पाहिजे. त्याच वेळेला आता आशू हा विचार करतो की हेच तर तिचं घर आहे, पण ती दरवाजा उघडत नाही आहे. तेवढ्यात आरती ही आतमध्येच बसलेली असते आणि आरतीला दरवाजाची बेल वाजवल्यानंतर ती विचार करते की आता कोण आलं असेल, आणि म्हणूनच ती विचार करते की बहुतेक सावनी असेल, म्हणून ती तिथल्या तिथेच बसून असते. परंतु सावनीचा फोन येण्याची ती वाट बघत असते. तेवढ्यातच आता आशू तिथे उभा असताना समोरून सावनी आलेली असते आणि सावनी आल्याबरोबर आशू विचार करतो की ही ही इथे कशी काय आली, आणि सावनी जेव्हा आशूला समोर बघते तेव्हा मात्र ती जराशी गडबडते. सावनी म्हणते की मिस्टर आशय तुम्ही इथे कसे काय? तेव्हा मग तो म्हणतो की मला सांगा पण तुम्ही इथे कसे काय? तेव्हा ती जरा गडबडते आणि म्हणते की नाही, माझं जरा ना इथे काम होतं म्हणून मी इथे आले, बाकी काही नाही. आणि मग ती लगेचच पाडता काढता पाय घेते आणि तिथून निघून जाते. त्याच वेळेला आता आरती दरवाजा उघडते आणि म्हणते की सावनी मॅम. आणि मग सावनी मॅम हे तिच्या तोंडून ऐकल्यानंतर आशयच्या लक्षात आलेलं असतं की ह्या दोघी ऑलरेडी भेटलेल्या आहेत आणि एकमेकींना ओळखतात, मात्र ही सावनी अशी का निघून गेली? त्याच्या मनात संशय येतो आणि त्याला पक्कं होतं की हे सगळं हिच्या मनात भरवण्याचं काम सावनीनेच केलेलं आहे. आणि नंतर मग आता आशय हा आरतीसमोर येतो आणि म्हणतो की हॅलो, तुम्ही मला ओळखत नाही आहात पण मी तुम्हाला ओळखतो, तुमच्या लक्षात आलं असेल. तेव्हा मग ती म्हणते की हो माझ्या लक्षात आलं, तुम्ही मुक्ता मॅमचे फ्रेंड आहात आशय. तेव्हा मग तो म्हणतो की thank God तुम्ही मला ओळखलत, परंतु मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. मला माहिती आहे मी बाहेरचा आहे, पण मला तुम्हाला एका गोष्टीवर कन्व्हिन्स करायचं आहे. तुम्ही जे काही केस टाकली आहे कोळी आणि त्या लकीवर, पण मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जे काही करतायत यातून तुम्हाला काय निष्पन्न होणार आहे. हे बघा, तुमच्या बाळाला तर काही सेफ्टी मिळणार नाही, या उलट तुमचं कुटुंब तुमच्यापासून हिरावलं जात आहे. आता कोळी कुटुंब कुठेतरी तुमचा स्वीकार करत होते, सागर कोळींनी सगळ्यांना समजलं समजवलं होतं, परंतु तुम्ही हे पाऊल उचलल्यामुळे ते आता खूप नाराजीमध्ये आहेत. तुम्ही सगळ्यांबरोबर जे काही वागला आहात ते खूप चुकीचे आहे. फक्त तुम्ही एक विचार करा की तुम्ही आता केस कराल त्यानंतर काय होईल, कोर्टात खटले चालू राहतील, तुम्हाला या अवस्थेत सारखे सारखे कोर्टात जावे लागेल, तुम्हाला कोळी कुटुंबाचा सामना करावा लागेल. त्याशिवाय सागर मोठे मोठे वकील बघून या सगळ्यातून सुटूही शकेल, पण तुम्ही काय, तुम्ही मात्र आयुष्यभर एकट्याच राहाल, तुम्हाला कोण बघणार आणि तुमच्या पोटातलं बाळ.
मुक्ता आणि सागर तुम्हाला सपोर्ट तर करत होते, परंतु तुम्ही हे का नाही ऐकलात? मला इतकंच कळतंय की जर तुम्ही त्यांच्यासोबत राहिलात, त्यांचं ऐकलात तर तुम्हाला एक चांगलं कुटुंब मिळू शकेल, तुमचं त्यांच्याबरोबर लग्न होऊ शकेल, त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर चांगल्या घडतील. आता तुम्हाला तुमच्या पोटातल्या बाळाचा विचार करायचा आहे आणि लकीबरोबर संसारापेक्षा तुम्हाला तुमचं बाळ महत्त्वाचं आहे. त्याला एखादी फॅमिली, त्याचं जे फ्युचर आहे ते सिक्युअर करण्याची जास्त गरज आहे. म्हणूनच तुम्ही सध्या मी जे म्हणतोय त्यावर विचार करा. आणि आशयचं हे बोलणं ऐकल्यानंतर आरतीचे डोळे खाडकन उघडतात आणि मग ती म्हणते की ठीक आहे. आशय म्हणतो की मला माहीत नाही तुम्हाला हे सगळं कोणी सजेस्ट केलं आहे. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्हाला ज्या कोणी सजेस्ट केलं आहे त्या व्यक्तीचं पहिले फॅमिली बॅकग्राऊंड बघा, ती व्यक्ती कशी आहे हे पहिले तपासा, नंतरच एखादा सल्ला घ्या. जी व्यक्ती आयुष्यात एकटी आहे, जिच्या मागे पुढे कोणी नाही, अशा व्यक्तीचं तुम्ही ऐकू नका, उलट मुक्ताच ऐका, कारण ती कुटुंबाने संपन्न आहे आणि संपूर्ण कुटुंब तिच्या मागे आहे. अशा रीतीने आता आशूचं ऐकून आरतीने केस करण्याचा, केस मागे घेण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि हे जेव्हा मुक्ताला कळतं तेव्हा तिला आशूचा खूपच अभिमान वाटलेला असतो. आणि जेव्हा ती केस मागे घेण्याचा विचार करते आणि कोर्टाकडून नोटीस पाठवते तेव्हा सागरलाही खूप मोठा आनंदाचा धक्का बसतो. आता अशा रीतीने मुक्ता व आशूने मिळून कोळी कुटुंबावरचं आणि लकीवरचं फार मोठं संकट कमी केलेलं असतं आणि आशयने मुक्ताला सावनीबद्दलही सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेला मुक्ता आता सावनीकडे येते आणि तिला धमकी देतच म्हणते की हे बघा सावनी, तुम्ही जे काही करत आहात ना ते अत्यंत चुकीचं आहे. आता तुम्ही हे जे काही केलं ते शेवटचं. पुन्हा जर आमच्या कुटुंबावर वाईट नजर ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आधी या कुटुंबातून हकललं जाईल. आधीचं काय करायचं ते आम्ही चांगलंच बघून घेऊ, परंतु तुम्ही मात्र या कुटुंबात राहणार नाही हे नक्की. जर व्यवस्थित राहायचं असेल तर इथे शिस्तीत राहायचं, कोणत्याही कुरघोडी इथे सहन करून घेतल्या जाणार नाही. आणि आता हे ऐकल्यावर सावनी म्हणते की काय ही मूर्ख आरती, हिला इतकं चांगलं समजवलं तरीही हिला कळलं नाही, जाऊ देत असं म्हणून ती आता पुन्हा तोंडावर पडते. आणि पुन्हा एकदा सागर आणि मुक्ता जिंकलेले असतात. तर आता यानंतर जेव्हा आरती केस मागे घेणार तेव्हा इंद्रा ही पुन्हा आरतीचा स्वीकार करणार का आणि मुक्ता आणि सागर पुन्हा ही सगळी सिच्युएशन कशाप्रकारे हाताळणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.